नमस्कार सर्वांना, शुभ सकाळ. कशा आहात? गुड मॉर्निंग सर्वांना. तर अनुष्काचं चाललंय शाळेचं आवरायचं. आज रंगीत ड्रेस का बरं अनुष्का रंगीत?
हम्म. कार्यक्रम आहे शाळेत.
शाळेत कार्यक्रम आहे. हा ड्रेस मी तिला दिवाळीला घेतला होता, पण तिला आवडला नाही. का आवडला नाही काय माहिती.
आवडलाय की.
इकडे जरा असा लाईट कलर आहे म्हणून तिला आवडत नाही, पण किती छान वाटतो या.
अगं कोण म्हणलं तुला मला आवडत नाही म्हणून?
नाही आवडत तर त्या दिवशी म्हणले की मम्मीची चॉईस मला आवडत नाही, पप्पांचीच आवडते.
हो हो का?
होय ना? म्हणते बघा की. बरं असते. माही काय चाललं? झाली का आंघोळ? माहीची आंघोळ चालली. हे इकडं पण पडदे बसवून घेतले रात्री. हो का असं इथं पण बसवून टाकला. आ मग आता तुला किती वेळ झाला सांगते मी, माही आंघोळ कर. ऊन येत आहे. इथं पण असा लावून टाकला. मधली रूम मधला पण लावला, वरच्या रूम मधला पण लावला. रात्री तुम्ही बघितलंच. आता इथं एक अशी रूम तयार झाल्यासारखी झाली. इथं काच टाकायची होती, पण लय पण शो करून काय उपयोग नाही एवढा असा निसता. म्हणून इथं अशी आता एक छान रूम तयार झाली. इकडं इकडं आपलं असं. बाळा आवर, अनुष्काचं आवरत आले या. वरती पण एकदा जाऊन दाखवते. वरची पण रूम अशी वाटायला लागली आता. चला, वांग्याची भाजी केली आहे. हे आत्ताच कामाला कामावरती गेले कर्जतला, आणि वांग्याची भाजी सुकीच केली आहे. असं मसाला वांग्यासारखं कूट वगैरे भरला त्यात आणि तेलात फ्राय केलं. काय पाहिजे तुला? बाहेर असं वातावरण झालंय. चला तर चला. अनुष्का विणे पाडणार आहे का काय?
हम्म. नाही
मग मोकळी सोडणार केस?
खरंच नाही. बोबडणार आहे मग.
बर गळ्यातलं घालते आणलेलं
राहते कुठे इतकं नटून जाती.
का?
त्यांचं फेअरवेल आहे थोडीच आपलं.
असं ते घाल की थोडं गळ्यातलं.
राहते.
तिला थोडंसं बरं वाटत नाही, सर्दी खोकला आहे ना.
हम्म.
त्या दिवशी आईस्क्रीम खाल्लेली रात्रीची.
काय
जा काय.
तुला कुठल्या आवडते ती घाल. आता अनुष्कान रंगीत घातल्यात म्हणल्या तुला चैन पडती वे. <laughs> चला तर असू द्या, असतो इसाळा असतो की मोठ्या बहिणीचा बारक्या बहिणीला. चला तर बाय सगळ्यांना, देते पोरींचा आवरून आणि मग माझं काम बघते. Bye bye.